सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी मोठी तयारी सुरू असून मतदारसंख्या आणि मतदान केंद्रांमध्ये बूथ लक्षणीय वाढ झाली आहे. ही महत्त्वाची माहिती उपायुक्त तैनूर मुलाणी यांनी दिली आहे. मुलाणी यांनी दिलेल्या माहितीनुसार मनपाची सध्याची मतदारसंख्या वाढून नऊ लाख चोवीस हजार झाली आहे. यापूर्वीची मतदारसंख्या सात लाख चाळीस हजार होती. मतदान केंद्रांची बूथ संख्या पूर्वी आठशे साठ होती. आता ही संख्या वाढून अकराशे झाली आहे. याचा अर्थ बुथांमध्ये दोनशेहून अधिकची वाढ झाली आहे. या वाढलेल्या मतदार आणि बुथांमुळे आगामी निवडणुकीचं नियोजन अधिक मोठे असणार आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता मतदार यादीचा कार्यक्रम माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्याकडून घोषित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमानुसार सोलापूर महानगरपालिकेमार्फत निवडणूक कार्यालयामार्फत या ठिकाणी मतदार यादी विभागण्याचं काम सुरू आहे. सदर मतदार यादी प्रत्येक प्रभागनिहाय विभागणी करून मतदार यादी जी आहे ते प्रभागनिहाय घोषित प्रारूप मतदार यादी घोषित करण्याची दिनांक ही सहा नोव्हेंबर आहे. सहा नोव्हेंबर रोजी महानगरपालिकेतर्फे सदर यादी ही मसुदा यादी ही पब्लिश करण्यात येईल. त्या यादीवरती नागरिकांच्या काही हरकती सूचना असतील, जसे की लेखनिक चुका किंवा आपलं नाव इतर प्रभागात समाविष्ट आहे का, अशा काही ता तांत्रिक चुका असतील तर असे आक्षेप किंवा सूचना ह्या चौदा नोव्हेंबरपर्यंत सोलापूर महानगरपालिकेकडे दाखल करायच्या आहेत. आणि सदर प्राप्त होणाऱ्या हरकती किंवा सूचनावरती अंतिम निर्णय घेऊन अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी ही अंतिम मतदार यादी ती पब्लिश करण्यात येणार आहे. तसेच सध्याला सोलापूर महानगरपालिकेतर्फे मतदान केंद्रनिहाय आपले काम करायचं काम चालू आहे. तर मतदान केंद्राची निश्चिती आणि मतदान केंद्राची मतदान केंद्रनिहाय यादी जी मतदार यादी असेल ती आपण चार डिसेंबर रोजी पब्लिश होणार आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण आपण या ठिकाणी काही हरकती सूचना असतील तर नक्कीच या आपण विधी विहित वेळेत महानगरपालिकेकडे दाखल करण्यात याव्यात.